स्वप्ना गोड निरागस प्रेमळ आठ वर्षाची मुलगी घरात सगळ्यांची लाडकी स्वप्नाचे आई बाबा एक मोठा भाऊ आजी आजोबा असा परिवार होता काका काकूही होते पण ते गा बाहेर गावी राहत असत स्वप्ना सुट्ट्या म्हणलं की नेहमी खुश असायची पण का कोण जाणे आजकाल स्वप्ना खूप अस्वस्थ राहत होती स्वप्नाचं कशातच मन रमत नव्हतं स्वप्ना तिच्या ही खेळायला जात नव्हती सुट्टीचं नाव काढताच आनंदून जाणारी स्वप्ना आज मात्र दुःखी उदास रडवलेली झालेली होती तिचा रडवलेला चेहरा चित्राला म्हणजे स्वप्नाच्या चित्राला म्हणजे स्वप्नाच्या आईला पाहवला नाही तिने स्वप्नाला जवळ घेत उदासेपणाचं कारण विचारलं बाळा काय झाले तुला पहिली सुट्टी म्हटलं की कि किती खुश असायचीस तू मग आत्ता असं काय झालं शो तू काही खात नाहीस पित नाहीस सारखी उदास असतेस कुणाशी बोलत देखील नाहीस चित्रा स्वप्नाची समजूत काढत असते तेवढ्यात स्वप्न भानावर येते आणि काही उत्तर न देता तिथून निघून जाते चित्राचं मन हळहळतं हर ती विचार करत बसते काही वेळानंतर चित्राला स्वप्नाच्या एका टीचरची आठवण होते चित्रा संध्याला फोन करून घडलेला प्रकार सांगते आणि तिला घरी बोलावून घेते संध्या स्वप्नाची फक्त एक टीचर नसते एक खूप चांगली मैत्रीण एक गुरु आणि एक ताई असते संध्या स्वप्नाच्या खोलीत जाते आणि प्रेमाने स्वप्नाला हा आवाज देते संध्याचा आवाज एक तास स्वप्ना हुंके द्यायला लागते संध्याला काय बोलावं हेच कळत नाही काही वेळानंतर संध्या स्वप्नाला शांत कर फक्त एवढंच बोलते बाळ जे काही तुझ्या मनात चालू आहे आज सगळं सांग मला आपल्या मनात काहीच ठेवू नकोस आपलं मन मोकळं कर पिल्लू स्वप्न एक क्षण आपल्या आईकडे बघते ते बघून चित्रा दोघांना एकटं सोडून तिथून निघून जाते इकडे स्वप्न संध्याला सगळं सांगायला सुरुवात करते काही वेळानंतर स्वप्नाचं ते भयानक सत्य ऐकून संध्याचं मन हे लावतं तिच्या डोळ्यात पाणी येतं आपले डोळे पुसत संध्या स्वप्नाला हळूजवळ घेते आणि प्रेमान तिचे डोळे पुसते काही वेळानंतर संध्या खोली बाहेर येते आणि चित्राला आ आणि सारंगला म्हणजे स्वप्नाच्या बाबांना सगळं सांगते बरं झालं तुम्ही मला बोलवून घेतलं खूप कोमेजून गेले पूर चित्रा संध्याला विचिंतेत विचारते पण नेमकं काय झालं तिला आम्ही इतके दिवस काही विचारतोय पण ती काहीच बोलत नाही शेवटी न राहून तुम्हाला बोलवून घेतलं संध्या त्यांना सांगते बरं झालं तुम्ही मला बोलवून घेतलं मी जे ऐकलं आहे ते खूप भयानक आहे पण आता तुम्हाला खूप खंबीर व्हावं लागेल तेव्हा तिला तुम्ही खंबीर बनवू शकाल तिला खूप खंबीर बनवा आणि तिला चांगल्या वाईट स्पर्शाचं महत्त्व पटवून द्या स्वप्नाने सांगितलं तिला चुकीच्या अर्थाने स्पर्श केला जातोय तुमच्याच कॉलनीतले माधवराव तिला घरी बोलवतात आणि नको त्या ठिकाणी स्पर्श करतात तिला त्याचा खूप त्रास होतोय हे ऐकून स्वप्नाचे आई बाबा हादरून जातात काही वेळानंतर चित्रा स्वप्नाच्या खोलीत येऊन स्वप्नाला जवळ घेते इकडे सारंग पोलिसांना घेऊन माधवकडे येतो आणि माधवला पोलिसांच्या हवाली करतो पोलिसांच्या मारामुळे माधव सगळं कबूल करतो